सांगोला विधानसभा मतदारसंघात आमदार शहाजी बापू पाटील यांची नुकतीच गुडघ्याची शस्त्रक्रिया पार पडली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन चौकशी केली आहे.
शहाजी बापू पाटील यांच्या पायाच्या गुडघ्यावर शस्त्रक्रिया झाली तेव्हा मुख्यमंत्री यांनी त्यांची चौकशी केली होती. मात्र त्यांनी मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयात येऊन प्रत्यक्ष भेटून बापूंच्या तब्येतीची आस्थेने चौकशी केली आहे. तसेच डॉक्टरांकडून आणि त्यांच्या नातेवाईकांकडून त्यांनी त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती घेतली. तसेच त्यांनी लवकरात लवकर पूर्णपणे बरे होऊन पुन्हा एकदा जनसेवेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा त्यांच्याशी बोलताना व्यक्त केली आहे. शहाजी बापू पाटील हे शिवसेनेची मुलूक मैदानतोप असून ती पुन्हा एकदा धडधडावी यासाठी बापूंनी लवकरात लवकर बरे व्हावे अशी अपेक्षा मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी शहाजी बापू पाटील यांचे कुटुंबीय आणि सहकारी तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे देखील उपस्थित होते. NTV news Marathi, Mumbai.